नमस्कार मैत्रिणी, आज आपण शाही मेथी मलाई मटारची रेसिपी बघणार आहे. त्यासाठी आपण इथं कढईवर एक तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे दोन चमचे, तमालपत्र एक घातलेलं आहे, चार ते पाच काळे मिरे, चार पाच लवंगा आणि तिखटासाठी हिरव्या मिरच्या आपण त्याच्यात घातलेल्या आहेत. छान तेलावरती ते फ्राय करून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या जास्त तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर जास्त घातलं तरी चालेल. त्यानंतरनं कांदा, मोपन कांदा आपण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण काजू, शाही म्हटल्यावरती काजू हा आलाच पाहिजे, काजू घालायचा आहे. तुमच्याकडे जर लाल कांद्याऐवजी पांढरा कांदा असला तरी चालेल, कारण की याची ग्रेव्ही पांढरी करायची आहे ना आपण, त्यामुळं लाल कांद्याऐवजी पांढरा कांदा जरी वापरला तरी फार चांगलं, ह्याची ग्रेव्ही व्हाईट होते पूर्ण. कांदा शिजण्यासाठी मी थोडंसं आता ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता आपला कांदा तळून झालेला आहे चांगला, त्यातलं तमालपत्र काढून ठेवून आपण हे सगळं मिक्सरमधनं चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी गंध वाटायचं आहे. अगदी छान बारीक अगदी गंध करून घ्यायचा आहे. आणि त्याच बुट्टीमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे मी आणि मटार जे होते आपले ओले ताजे मटार त्यामध्ये मी घातलेले आहे. ते चांगले परतून घ्यायचे तेलात, म्हणजे तेलातच ते शिजून जातील. उकडून जरी घेतले तरी चालतात तुम्ही, पण काय गरज नाही, ह्याच्यामध्ये छान ते शिजतात तेलामध्ये, फडफड करून उड उडतात ते पण, त्यामुळे ते पण चांगले तळून शिजून निघतात. आणि त्यानंतर चिरलेलं कोथिंबीर, चिरलेली मेथी आपण त्यामध्ये घालत आहे. ती पण छान तेलावरती परतून आपण शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मीठ पण आता घालायचं आहे आपण, पण एक दोन मिनटं छान अगदी तेलावरती परतून घेऊन ती शिज थोडीशी शिजायला लागल्यावरती मध्ये आपण मीठ घालायचं आहे. मी मगाशी जे तमालपत्र काढलेलं होतं ते परत त्याच्यामध्ये घातलेलं आहे. मिक्सरमध्ये वाटलं तर ते मध्ये मध्ये येते तोंडात, म्हणून मी असंच त्याच्यात टाकत आहे ते. आणि आता मी ते एक चमचा मीठ पण घातलेलं आहे. आपण मगाशी कांद्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे आणि त्यामुळे इथं पण मीठ घालताना आपण क्वांटिटी बघून घालायची आहे मिठाची. तर ते मिक्सरमधनं जे मी ते वाटण काढलं ते डायरेक्ट घातलेलं आहे, व्हिडिओ इथं स्किप झालेला आहे तो. आणि त्यानंतर मी इथं साय आणि दूध, जराशी साय आणि दूध हे फेटून घेऊन मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे.
तर तुम्हीही करून पहा. चपातीबरोबर ही भाजी खूप मस्त लागते, शाही मटार पनीर ग्रेव्ही. आणि तुम्ही कोणत्या गावातून बघत आहात हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि याच्यामध्ये आपण आता जरासं वरून गरम मसाला घालायचा आहे. बघत असाल तुम्ही आता कलर पांढरा पूर्ण जसाचा तसाच आहे. आता गरम मसाला घातलेला आहे. एक उकळी झाली की आपली ही भाजी तयार आहे. तुम्ही याच्याबरोबर पुरी, चपाती किंवा परोठासुद्धा चालेल, पण याची टेस्ट अगदी अप्रतिम लागते. एकदा नक्की आवर्जून करून पहा. धन्यवाद.